नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 8 सप्टेंबरच्या भागामध्ये आज मित्रांनो युग आल्यानंतर सर्वजण खूप आनंदात असतात आणि तेव्हा वसू आणि रम्या तिथं आल्यानंतर मानिनी लगेचच युगला सर्व काही त्यांच्याबद्दलचं सत्य सांगून टाकते आणि त्यानंतर आता वसू आणि रम्याने ठरवून सुद्धा युगला ते आपल्या ताब्यात घेऊ शकत नाहीत आणि युग तर त्यांचा रागरागच करू लागतो. आणि दुसरीकडे मात्र मानिनीचं का कोणास ठाऊक काव्यावरती इतकं प्रेम उफाळून आलेलं आहे आणि तेव्हा काव्या मात्र तिच्याशी जरासं खोटंसुद्धा बोललेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आता शेवटी शेवटी म्हणजे काव्याला आपल्या मनामधलं कोणाला तरी सांगायचं असतं आणि ती चक्क जीवाला सर्व काही सांगणार असते. तर आता ती जीवापर्यंत कशी पोहोचलेली आहे आणि त्यांची भेट कुठं झालेली आहे हे आपण सुरुवातीपासून बघूयात. तोपर्यंत मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर व्हिडिओ सुरुवातीपासून बघूयात. आज तर युग घरी आलेला असतो आणि तो आल्यानंतर जीवाने जो काही दंगा केलेला आहे त्यानंतर अख्खं घरच डोक्यावरती घेतलेलं आहे आणि तो म्हणतो, अरे वाघ आला, वाघ आला, आमचा वाघ आला. आणि त्यानंतर मानिनी म्हणते, कसा रे वाळला आहेस की रे लेका माझ्या, आणि लक्ष नाही दिलंस रे स्वतःकडे. तर विक्रम तिला म्हणतो, अगं आता तो आलाय ना, मग त्याला छानपैकी तूप रोटी खायला घाल आणि धष्टपुष्ट कर, असं म्हणून खूपच एकदम सर्वजण आनंदित म्हणजे एकदम आनंदित झालेले असतात. इतक्यात पार्थ सुद्धा तिथं येतो आणि अरे युवराज आलास का असं म्हणून तो सुद्धा दंगा करू लागतो आणि चक्क पार्थ आणि जीवा म्हणून त्याला उचलूनच घेतात आणि त्याला जोर जोराने हलवू लागतात. तर तेव्हा मानिनी थोड्या वेळाने म्हणते, अरे बास बास, पुरे पुरे, उतरवा त्याला खाली. आणि या दोघांच्या वरती ती ओरडूच लागते. त्यांना म्हणते, अरे तुम्ही दोघींना दोघंजण त्रास देऊ नका, त्याला मी सांगून ठेवते. तर विक्रम म्हणतो, अरे बघितलं का आईचं प्रेम बघितलं का, युग नव्हता ना तेव्हा तुमच्या दोघांच्या वरती प्रेम वाळून टाकत होती आणि आता तो आलाय तर लगेच प्रेम शिफ्ट झालंय. तर जीवा म्हणतो, हो बाबा तुमचं करेक्ट आहे, शेंडेफळ आल्यानंतर 1-2 नंबरला कोण विचारतंय. तर मानिनी म्हणते, अरे एवढे दिवस नव्हता ना तो, असं का करताय? आणि असं तिने म्हटल्यानंतर सर्वजण हसू लागतात. तर मिथुन काका म्हणतो, अहो वहिनी नशीब समजा गणपतीत आला. आणि आता तो युगला विचारतो, अरे पण तू फोन करून कसं काय नाही आलास? तर असं त्यानं विचारल्यानंतर युग मात्र थोडंसं गडबडू लागतो आणि बहुतेक मित्रांनो युगचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळेच तो बिन फोन करताच आलेला आहे असं तर इथे दिसत आहे. आणि तो थोडंसं आपलं शब्द सावरत म्हणतो, नाही मी सरप्राईज द्यायसाठी आलेलो आहे. तर जीवा म्हणतो, अरे कसलं सरप्राईज, मला जर कळवलं असतंस तर घ्यायला आलो असतो ना तुला. तर पार्थ सुद्धा म्हणतो, अरे तुझी वरात काढली असती रे वरात. आणि आता जीवाला थोडीशी शंका येते आणि तो म्हणतो, अरे एक मिनिट, पण एवढी एरवी बडबड करणारा हा आता एवढा शांत कसा काय आहे? आणि पार्थ सुद्धा त्याला विचारतो, अरे काय रे काय झाले? तर तेव्हा युग शांतच असतो आणि मानिनी सुद्धा त्याला विचारते, अरे युग बरा आहेस ना तू? तर तेव्हा युग त्यांना सांगू लागतो, नाही नाही काय नाही, ठीक आहे मी.
तर इतक्यातच आता रम्या आणि वसू तिथं येतात. तर त्यांना बघितल्यानंतर युगला मात्र धक्काच बसतो, कारण त्याला तर काही माहितीच नसतं. आणि तो त्या दोघींना म्हणतो, रम्याताई, वसू आत्या, तुम्ही दोघी अशा या अवतारात कशा काय? आणि तो त्यांच्या जवळ चाललेला असतो. तर तेव्हा मानिनी युगचा हात पकडते आणि त्याला म्हणते, युग, त्यांच्याजवळ जायची काही एक गरज नाहीये. तर तेव्हा युग थोडासा सिरियस होतो आणि मानिनीला म्हणतो, अगं आई तू पण असं का म्हणतेस? तर मानिनी चक्क त्याला म्हणते, अरे युग, तो आत्ता आलायस का नाही, मग तुला नजर नको लागायला कोणाची. असं तिने म्हटल्यानंतर आता इकडे वसू आणि रम्याला धक्काच बसतो आणि मानिनी आता पुढं म्हणते, आधीच माझ्या दोन्ही मुलांना वाईट नजर लावलेलीच आहे आणि आता तुझ्या बाबतीत काही करू नये म्हणजे मिळवलं. आणि त्याला म्हणते, आपण जर का चिखलात दगड मारला तर चिखल उडतो का नाही आपल्या अंगावर, म्हणून ना आपण चिखलाच्या जवळच जायचं नाही. तर असं तिचं बोलणं ऐकल्यानंतर युग तिला म्हणतो, अगं आई तू हे काय म्हणतेस, अगं आत्या आहे ती माझी. तर मानिनी लगेचच त्याला थांबवते, म्हणते खबरदार, आत्या म्हणायचं नाही आणि इथून पुढे असं काही म्हणायचंच नाही, कारण ना आपलं त्यांच्याशी काही नातंच उरलेलं नाही आणि त्या आपल्यासाठी नसल्यासारख्याच आहेत असंच समज. तर युग विचारू लागतो, पण आई काय झाले ते तरी सांग. तर मानिनी त्याला परत थांबवते आणि म्हणते, अरे युग, मी तुला आत्ता जे काही सांगत आहे ना तेवढंच ऐक प्लीज. आणि त्या दोघींना आता ती ओरडू लागते, म्हणते आणि तुम्ही दोघी मी इतकं बोलते तरी सुद्धा ढिम्म नाही हलला तुम्ही जागेवरून, आणि बघत काय बसलाय, वरची कामं उरकली का नाही? उरकली ना, मग आता निघा चला इथून. असं तिने बोलल्यानंतर आता त्या दोघी काही न बोलता तिथून निघून जातात. तर त्या दोघी निघून गेल्यानंतर युग आता मानिनीला विचारू लागतो, अगं आई पण तू असं का वागलीस त्या दोघींच्या सोबत? तर जीवा आता त्याला थोडंसं थांबवतो आणि म्हणतो, आम्ही तुला सांगू सगळं नंतर, तू अगोदर पाणी तरी घे. आणि त्यांना असं म्हटल्यानंतर आता युग थोडं पाणी पिऊ लागतो आणि शांत होतो. तर जीवा आता विषय बदलतो आणि म्हणतो, बरं बाकी सगळं जाऊ देत, पण तुझा अभ्यास कसा चाललाय ते सांग. आणि असं जीवाने विचारल्यानंतर आता पाणी पित असलेला युगला मात्र जोराचा ठसका येऊ लागतो. आणि असं इथं वाटतंय मित्रांनो की युगचा अभ्यासाचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि त्यासाठीच तो कोणाला न सांगता इथे आलेला आहे. तर पार्थ म्हणतो, अरे आम्ही विचारल्यानंतर तू खोकतोयस कसला? तर जीवा म्हणतो, अरे काही गडबड वगैरे केलीस की काय? तर तेव्हा मानिनी त्या दोघांना ओरडू लागते, म्हणते अरे काय आहे तुमच्या दोघांचं, आणि तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत ना काय दिवे लावले होते ना ते माहिती आहे मला. तर पार्थ म्हणू लागतो, एक्सक्यूज मी आई, टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे मी, कळलं ना? दिवे, ट्यूबलाईट, बल्ब सगळं, मेणबत्ती वगैरे सगळं काही लावलंय मी. तर जीवासुद्धा हो हो असं म्हणत असताना विक्रम त्याला म्हणतो, अरे होय तुझं काय, तुझं काय रे, तुझं नाही आहे ते त्याचं आहे. आणि त्यानंतर युगला म्हणतो, अरे युग आता तू छानपैकी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घे, मग त्यानंतर आपण सर्वजण मिळून छानपैकी जेवण करूयात.
आणि त्यानंतर आता सर्वजण तिथून निघून जातात आणि युग आता गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायसाठी जात असतो आणि काव्या मात्र तिथेच थांबलेली असते आणि ती मनातल्या मनात म्हणते की युग आल्याचा सगळ्यांना किती आनंद झालेला आहे आणि पार्थ तर प्रचंड खुश दिसतायत. पण खरं तर मला त्यांच्यासोबत गुरुजी मला जे काही बोललेत ते बोलायचं होतं, पण आता घरामध्ये इतका आनंद असताना आता गुरुजींचा विषय बोलायलाच नको आणि उगाचच त्यांना टेन्शन येईल असा ते सर्व काही मनातल्या मनात विचार करते आणि ती सुद्धा तिथून निघून जाते. तर आता युग गणपती बाप्पासमोर हात जोडून उभा असतो आणि तो गणपती बाप्पासोबत मनातल्या मनात बोलू लागतो. तो म्हणतो, गणपती बाप्पा माझ्या येण्याने घरामधले सगळेजण आनंदित झालेत, पण मी जर अचानक का आलोय ना हे कळालं तर राडा होईल घरामध्ये आणि ते फक्त होऊ देऊ नकोस असं तो मनातल्या मनात बोलतच असतो. इतक्यात नंदिनी तिथं येते आणि युग अशी त्याला हाक मारते. तर तेव्हा युग एकदम दचकूनच तिच्याकडे बघतो आणि तो असा दचकलेला बघून नंदिनीला सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटतं आणि नंदिनी त्याला म्हणते, काही नाही, प्रसाद घे, आणि ती त्याला प्रसाद देते. आणि तेव्हा तर मित्रांनो युगला चक्क घामच येतो. तर नंदिनी त्याला विचारते, अरे काय झालं, एवढा घाम का आलाय तुला आणि ठीक आहेस ना तू? तर तेव्हा युग म्हणतो, हो अगं वहिनी मी ठीक आहे, ते दिव्यासमोर जास्त वेळ थांबलो होतो ना त्यामुळे आला असेल घाम, असं सांगून तो वेळ मारून नेतो आणि मी फ्रेश व्हायला जातो असं म्हणून तिथून सटकतो. तर नंदिनीला मात्र त्याची थोडीशी शंका आलेलीच असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी वसू आणि रम्या खूपच चिडलेले असतात. तर वसू रम्याला म्हणत असते, काल ना मानिनीने माझा उरला सुरला सगळा काही स्वाभिमान चिरडून टाकलेला आहे. अगं मानिनी, तुझ्या ज्या मुलाला मी अंगाखांद्यावरती खेळवलं होतं ना त्याच्या नजरेला नजरसुद्धा आता मी मिळवू शकणार नाही. अगं आत्तापर्यंत माझ्यासोबत तू जे काही वागली होतीस ना त्यामुळे मी फक्त दुखावले होते, फक्त दुखावलेले होते. पण काल तू माझी जी काही किंमत केलीस ना त्यामुळे माझं काळीज पिळवटून निघालेलं आहे. अगं खूप चुकीचं वागलेली आहेस तू मानिनी, खूप वाईट वागलेली आहेस, असं ती म्हणत असताना रम्या तिला म्हणते, अगदी बरोबर बोललेली आहेस तू आई. अगं मामीने ना काल अतिच केलं. अगं युग ना स्वतःहून बोलायला आलेला होता आपल्यासोबत, पण मामीमध्ये आली आणि तिने युग समोर आपलं हसं केलं. आणि मला तर असं वाटतंय ना आई की मामीने वसाच घेतलेला आहे की प्रत्येकाच्या नजरेमध्ये आपल्याला खाली पाडायचा. तर वसू तिला म्हणते, आणि तू एक गोष्ट बघितलीस का की विक्रम मानिनीला जरासुद्धा अडवत नाहीये आणि अगं अडवणं तर सोड, आपल्याकडे वर नजर करून बघत सुद्धा नाहीये तो. तर रम्या म्हणते, अगं मामीने ना मोलकरीण बनवून ठेवलेलं आहे आपल्याला, तरी सुद्धा मामा एका शब्दाने सुद्धा तिला काही बोलला नाही. तो कशासाठी अडवतोय? अगं आई कोणीच नाहीये ग आपल्या बाजूने आणि आपला कसा निभाव लागणार आहे कोणास ठाऊक, असं म्हणून ती वैतागत असते. तर वसू तिला थोडंसं सावरू लागते. तिला म्हणते की अगं रम्या बाळा, आत्ताच ना तू असं अवसान गाळून बसू नकोस, कारण ना प्रत्येकाचे दिवस येतात. देव जेव्हा एक खिडकी बंद करतो ना तर तेव्हा तो दुसरी खिडकी उघडून ठेवतो.
ज्यामधून ना आपण आपली संधी साधायची असते. तर रम्या म्हणते, कशी संधी साधणार सांग ना, कारण मला वाटलं होतं युग आलाय म्हटल्यानंतर ना तो आपली मदत करेल, कारण तो असा एकटाच घरामध्ये उरला होता की ज्याला ना आपण नंदिनीबरोबर काय केले ना हे माहिती नव्हतं. पण आता ना घरामधले सगळेजण त्याचे कान भरतील आणि मग युग सुद्धा ना आपला तिरस्कार करायला लागेल आई. तर वसू आता रम्याला खात्रीपूर्वक सांगू लागते, अगं रम्या नाही, तो आपला तिरस्कार करणार नाही, कारण युग ना काडेपेटीमधल्या काडीसारखा आहे, कारण त्याला कोणी कितीही पेटवलं ना तर तो क्षणात पेटतो आणि क्षणात विझतो सुद्धा. अगं हलक्या कानाचा आहे तो, खूपच हलक्या कानाचा आहे. तर रम्या तिला विचारते, पण आई अगं हे तू कशावरून म्हणतेस? तर वसू आता तिला सांगू लागते, अगं मी थांब तुला सांगते, मागं एकदा ना मी आणि विक्रमने अगदी गंमत म्हणून असं ठरवलं की या तिन्ही भावंडांच्या मधलं नातं किती घट्ट आहे ना याची परीक्षा घ्यायची. मग मी काय केलंय माहिती का, या तिघांना सुद्धा ना एकमेकांच्या विरुद्ध अनेक गोष्टी सांगितल्या आणि त्यांचे कान भरले. मग ना मला धक्काच बसला. आम्हाला वाटलं होतं की पार्थ आणि जीवा एकमेकांच्या सोबत कचाकचा भांडतील, पण तसं झालंच नाही. उलट त्यांनी ना शांतपणाने एकमेकांशी बोलून प्रश्नच सोडवला. पण त्यावेळेस युग होता ना, त्याने तसं केलं नाही. युगने काय केलं माहितीये का, युग ना पार्थ आणि जीवाशी कचाकचा भांडला आणि त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की युगला ना आपण घोळात घेऊ शकतो आणि तू अजिबात काळजी करू नकोस रम्या, युगला ना आपण आपल्या बाजूने वळवूच शकतो. आणि आत्ता जो हा काही आपला पाणउतारा झालाय ना, तेव्हापासूनच ना माझ्या डोक्यामध्ये युगबद्दलचे विचार घोळू लागले आहेत. सतत असं वाटत होतं की युग आत्ता इथे असायला हवा होता आणि बघितलंस का, बाप्पाने माझी इच्छा पूर्ण केली, युग आला इथे. तर रम्याला मात्र भरपूर प्रश्न पडलेले असतात आणि ती विचारते, अगं आई पण युगने इथं येण्याने आपला काय फायदा आहे? तर वसू तिला सांगते, अगं रम्या, आपल्याला देशमुखांच्या मनामध्ये शिरायचं असेल आणि या घरामध्ये ना आपलं स्थान परत मिळवायचं असेल तर त्यासाठी ना युगच आपली मदत करू शकतो. आणि इतकंच नाही रम्या, तर युगला ना आपल्या हाताशी धरून आपण आपला बदलासुद्धा घेऊ शकतो. त्याला आता आपण आपला प्यादा करायचा आणि आपला सूड घ्यायचा. तर तेव्हा रम्या मात्र खुश होते आणि तिला विचारते, आई आपल्याला खरंच असं करता येईल का? तर वसू म्हणते, येईल, नक्कीच करता येईल. आणि रम्या आता काहीही झालं ना तर आपण बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. विशेष करून ना माझी मान खाली घालायला लावणाऱ्या त्या नंदिनीला सोडायचं नाही आणि माझा गळा धरणाऱ्या त्या काव्याला सुद्धा, असं म्हणून त्या दोघीसुद्धा खूप रागाला आलेल्या असतात. तर आता दुसरीकडे काव्या अजूनसुद्धा खूप काळजीत असते आणि तिला सारखे सारखे गुरुजींचे शब्द आठवत असतात.
गुरुजी तिला म्हणालेले असतात की नशिबाचे फासे आता उलटे फिरणार आहेत, जे लपून होतं ते आता उघड होणार आहे, असं ती त्या विचारामध्ये हरवून गेलेली असते. इतक्यातच मानिनी काव्याजवळ येते आणि तिच्यासाठी तिने कॉफी आणलेली असते. तर तिच्यासमोर येऊन ती तिला म्हणते, हे बघ काव्या, गरमागरम कॉफी आणलेली आहे मी तुझ्यासाठी. तर तेव्हा काव्या तिच्याकडे बघितल्यानंतर थोडीशी आश्चर्यचकित होते आणि तिला म्हणते, अहो मानिनी काकू, तुम्ही कशासाठी आलात कॉफी घेऊन? अहो मी आले असते ना बाहेर. तर मानिनी तिला म्हणते, अगं एवढं काय आहे त्याच्यामध्ये, कधी कधी ना सासूने सुनेच्या हातामध्ये गोष्टी आणून द्याव्यात, म्हणजे मग काय होतं माहिती का, सून पण सासूचे लाड करते, असं तिने म्हटल्यानंतर आता काव्या मात्र हसू लागते. तर मानिनी आता तिला सांगू लागते, तुला माहिती आहे का, काल ना मी आणि पार्थ असेच गप्पा मारत होतो, तेव्हा मी त्याला म्हणाले की काव्या किती बदलली आहे ना, आणि तुझ्यात जो बदल झालाय ना तो सुखावह आहे. तर काव्या आता उठूनच उभी राहते, म्हणते काकू खरंच इतकी बदलली आहे का मी? तर मानिनी तिला म्हणते, अगं खरंच, अगं बघ ना, तू आता सगळ्यांची किती काळजी घेतेस, मला तर ना तुझ्यामध्ये थोडी थोडी हळूहळू ना नंदिनी दिसायला लागलेली आहे आणि मला तर ना हे खूप आवडतंय. म्हणजे बघ ना, गणपती बाप्पाच्या सगळ्या गोष्टी तू केल्यास, पुरणपोळी केलीस, घरात कुणाला काय हवं नको ते सगळं काही बघतेस, त्यामुळे ना लग्नानंतरचा तुमचा पहिला गणेशोत्सव दणक्यात साजरा झालाय, असं म्हणून ती खूपच आनंदित झालेली असते आणि काव्या मात्र तिच्याकडे एकसारखी बघत असते. तर आता इकडे दुसरीकडे युग छान असा आवरून तयार झालेला असतो आणि तो अजूनसुद्धा टेन्शनमध्येच असतो आणि तो सारखा सारखा आपला मोबाईल बघतो आणि त्याच्याकडे बघून थोडासा घाबरतच असतो आणि त्याला परत घाम फुटलेला असतो. इतक्यातच त्या संधीचा फायदा घेऊन वसू आणि रम्या तिथं येतात. तर वसू युगला म्हणते, अरे युग कसा आहेस बाळा? आणि आता त्या दोघी त्याच्या मनात घुसायचा प्रयत्न करू लागतात, तरीसुद्धा युग त्या दोघींच्या वरती भडकतो, म्हणतो तुम्ही दोघी इथे काय करताय? तर तेव्हा रम्या युगला म्हणते, अरे युग असं का बोलतोयस, काल तरी आम्हा दोघींना बघून तुला किती आनंद झाला होता. तर तेव्हा युग म्हणतो, हो आनंद झाला होता ना, पण ते ना माझ्या बहिणीला आणि माझ्या वसुआत्याला बघून झाला होता आणि तुमचा हा असा अवतार बघून ना मला वाईट सुद्धा वाटलेलंच होतं, पण जेव्हा सत्य परिस्थिती माझ्या समोर आली ना तेव्हा मला कळालं की हा अवतारच तुमच्यासाठी बरोबर आहे. आणि आता सगळ्यांनी मिळून सत्य परिस्थिती युगला तर सांगितलेली असते आणि युग आता त्या दोघींच्या वरती चांगलाच भडकलेला असतो. तर आता इकडे काव्या आणि मानिनीमधलं परत बोलणं त्यांनी दाखवलेलं आहे. काव्या मानिनीला आश्चर्याने विचारते, पण काकू तुम्ही अचानक माझं एवढं कौतुक का करताय? तर मानिनी तिला म्हणते, अगं अचानक म्हणजे मी कौतुक करत नाही का तुझं? आणि जाऊ दे बाई, मला तुझ्याशी बोलायचंच नाही, असं म्हणून ती चाललेलीच असते आणि ती नाटक करत असते. तर तेव्हा काव्या आता मानिनीला थांबवते, अहो काकू मला तसं म्हणायचं नव्हतं, सॉरी.
आणि तिच्याकडे बघून म्हणते, अरे बापरे, माझ्या लाडक्या मानिनी काकूंच्या गालाचा फुगा झालाय. तर आता मानिनी तिला म्हणते, हा माझा फुगा आहे ना तो तेव्हाच फुटेल जेव्हा मानिनी काकूचं ना आई होईल, असं म्हणून ती आता गाल फुगवूनच तिच्याकडे बघू लागते. तर तेव्हा आता काव्या लगेचच तिचे गाल दाबते आणि तिला आई अशी हाक मारते. तर तेव्हा मानिनी एकदमच खुश होते आणि तिला म्हणते, आता कसं बोललीस आणि किती गोड वाटतं माहितीये का तुझ्या तोंडून आई ऐकणं. आणि तिला सांगू लागते, काव्या तुला माहितीये का या घरामधली एक व्यक्ती मला खूप आवडते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, माहिती आहे, चांगलंच माहिती आहे. तर तेव्हा मानिनी तिला विचारते, कोण सांग बरं. तर काव्या लगेचच तिला म्हणते विकी, असं म्हणून त्या दोघे सुद्धा हसू लागतात. तर काव्या म्हणते, अहो विक्रम काका अर्थातच. तर मानिनी म्हणते, अगं ते तर आहेच आहे, पण आणखीन एक व्यक्ती आवडते. तर तेव्हा काव्या तिला विचारते कोण. तर मानिनी एकदमच तिला म्हणते, अगं तू. तर तेव्हा काव्या म्हणते मी. तर मानिनी तिला म्हणते, अगं खरंच खरंच तू खूप आवडतेस मला, आणि खरंच सांगू का मला ना कधी कधी हेवा वाटतो तुझा आणि कौतुकही वाटतं. कारण सांगू का, मी जेव्हा तुझ्या वयाची होते ना तेव्हा खरंच मला असं तुझ्यासारखं बेधडक व्हायचं होतं, पण अगं नाही जमलं. आणि तुला सांगू का, मी लहानपणी इतकी साधी भोळी होते, कोणाशी काही बोलायचे नाही, एकदम शांत होते. पण माझी ना एक मैत्रीण होती तुझ्यासारखी, सुनीता म्हणून, आणि ती ना एकदम बेधडक होती, कोणाही समोर कशाही बद्दल काहीही बेधडक बोलून टाकायची. आणि एकदा तिने काय केलं माहितीये का, पीटीच्या सरांचीच शिट्टी वाजवली. असं म्हणून ती आता तिच्या आठवणी तिला सांगू लागते आणि हसू लागते. तर तेव्हा काव्यासुद्धा तिच्यासोबत खूप हसत असते. तर मानिनी तिला म्हणते, अशीच कायम हसत राहा आणि उत्साही सुद्धा राहा. तुझ्यामधला हा जो उत्साह आहे ना काव्या, त्याच्यामुळेच ना संसार, नवरा बायकोमधलं नातं उत्साहित राहील. तू आणि पार्थ जसे आहात ना तसेच राहा. तुमच्या दोघांच्या मध्ये जी नोकझोक असते ना त्यामुळे ना तुमचं नातं असं फ्रेश राहील, उत्साही राहील. आणि मला खात्री आहे तुम्ही दोघं ना तुमच्या दोघांचा संसार खूप छान कराल आणि मी बाप्पाकडे हीच प्रार्थना करणार आहे, असं म्हणून ती खूप आनंदित असते. तर काव्या मात्र थोडंसं विचारात जाते. तर आता इकडे परत वसू युगला थांबवायचा प्रयत्न करते, कारण युग तिथून रागात चाललेलाच असतो. तर वसू त्याला म्हणते, अरे युग असं नको ना रे बोलूस बाळा, अरे आम्ही माणसंच आहोत ना रे, आणि चुका माणसांच्याकडूनच होतात. आणि मला एक गोष्ट सांग, तुझ्या सुखासाठी तुझी आई वाटेल त्या थराला जाणार का नाही जाणार? अरे मी तेच केलं रे माझ्या रम्यासाठी. तर तेव्हा युग अजून त्या दोघींच्या वरती चिडतो आणि म्हणतो, या असल्या घाणेरड्या तोंडाने ना माझ्या आईचं नाव सुद्धा घेऊ नका. माझी आई ना माझ्या सुखासाठी माझ्या घरातल्या माणसांना दुखावणारी नाहीये आणि ती तुमच्यासारखी कटळ कारस्थानं करणं ना तिच्या मनात सुद्धा येणार नाही. प्लीज माझ्या नजरेसमोरून निघून जा, मला खरंच नाहीये बोलायचं तुमच्याशी, कळतंय का? असं तो ओरडत असताना आता रम्या त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, अरे प्लीज ऐक ना युग, तू नको ना इतका वाईट वागूस. अरे तू इतक्या दिवसानंतर आलायस, निदान तू तरी आमच्याशी नीट बोलशील असं वाटलं होतं आम्हाला.
पण अरे तू सुद्धा आम्हाला हाडतूड करतोयस. तर युग म्हणतो, तुमच्यासारख्या माणसांशी ना असंच वागलं पाहिजे हे कळून चुकलंय मला. नंदिनी वहिनीला तिच्या लग्न मंडपातून किडनॅप केलं, एवढ्या खालच्या थराला गेलात तुम्ही आणि वरून मलाच सांगताय तुम्ही की मी तुमच्याशी चांगल्या पद्धतीने बोलावं. अरे काहीतरी वाटू दे तुम्हा दोघींना, असं म्हणून तो त्या दोघींच्यावरती रागराग करतच असतो. तर आता इकडे परत मानिनी आणि काव्यामधलं बोलणं दाखवलंय. तर मानिनी काव्याला सांगत असते, आता ना बाप्पाच्या विसर्जनाची तयारी करायला हवी. काय आहे ना बघ की बाप्पा येतात लगेच आणि जातात सुद्धा, पण गणपती बाप्पांना आपल्या घरी यायच्या आधी आपल्यावरचं संकट टळलंय ना याचा आनंद आहे मला. तर आता काव्याला परत गुरुजींचे शब्द आठवू लागतात. ते तिला म्हणालेले असतात की नशिबाचे फासे आता उलटे फिरणार आहेत, जे लपून होतं ना ते आता उघड होणार आहे. तर मानिनी आता पुढे तिला म्हणू लागते, अगो बाई विसर्जनाची सगळी तयारी करायची आहे आणि काव्या मला काल आशा म्हणाली की गुरुजी येऊन गेले, तुझ्याशी बोलले का ते? तर असं तिने विचारल्यानंतर आता काव्या मात्र थोडीशी अडखळू लागते. तर मानिनी परत तिला विचारते, अगं बोल ना, काय म्हणाले गुरुजी? तर आता काव्याला परत गुरुजींचे शब्द आठवू लागतात. लवकरच सून बायको या सगळ्या नात्यांची कसोटी होणार आहे, दुःखाची लाट येऊन तुझा आनंद दूर फेकला जाणार आहे. आणि ती परत आता विचारात जाते. तर आता इकडे युग अजून सुद्धा या दोघींच्यावरती ओरडत असतो. त्या दोघींना म्हणतो, तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तर एवढं सगळं केल्यानंतर कुणाच्या नजरेसमोर सुद्धा उभा राहिलं नसतं, पण तुमच्या दोघींच्या आयुष्यात ना गिल्ट नावाचा शब्द सुद्धा नाहीये. प्लीज जा इथून, मला इरिटेट नका करू, मला एकही शब्द तुमच्याशी बोलायचा नाहीये, कळत नाहीये का तुम्हाला? तर तेव्हा वसू परत त्याला म्हणत असते, ऐक ना रे. तर युग तिच्यावरती परत ओरडतो, म्हणतो तुम्ही ऐकणार आहे का नाही माझं? तुम्ही इथून जाणार आहे का नाही, का मी जाऊ इथून? आणि म्हणतो नाही नाही, आई जे म्हणत होती ना तेच बरोबर आहे, तुम्ही दोघे सुद्धा ना निगरगट्ट आहात, कधीच सुधारणार नाही तुम्ही, जाऊ दे मीच जातो इथून असं म्हणून तो जाऊ दे मीच जातो इथून असं म्हणून तो तिथून निघूनच जातो. तर या दोघे सुद्धा त्याला थांबवायचा प्रयत्न करत असतात, तर तो काही थांबत नाही आणि तिथून निघूनच जातो. तर तेव्हा रम्या लगेचच वसूला म्हणते, अगं हा तर आपलीच लाज काढून गेला आणि तू याला आपलं प्यादं बनवणार होतीस. तर वसू परत अजून सुद्धा होच म्हणते. तर रम्या तिला विचारते, अगं आई तू अजून सुद्धा होच म्हणतेस, अगं तुला नक्की काय करायचं आहे? अगं ज्याने पहिल्या फटक्यात आपल्याला उडवून लावलं तो आपलं ऐकेल असं का वाटतंय तुला? तर वसू म्हणते त्याला ऐकावंच लागेल, कारण कसं आहे ना रम्या, प्रत्येक माणसाचा एक वीक पॉइंट असतो, या युगचा सुद्धा काहीतरी वीक पॉइंट असेलच की, आणि तो वीक पॉइंट ना आपल्याला शोधून काढायचा आहे. एकदा का आपल्याला त्याचा वीक पॉइंट सापडला ना की मग तो स्वतःहून आपल्याशी बोलायला आलाच म्हणून समज. असं म्हणून आता या दोघी आता युगचा वीक पॉइंट शोधायसाठी तयार होतात.
तर आता इकडे काव्या विचारात केलेली असते, तर तेव्हा मानिनी तिला विचारातून थोडीशी बाहेर काढते आणि तिला परत विचारते, काय ग काव्या, गुरुजी भेटले का तुला? तर तेव्हा काव्या आता आडेवेडे घेऊ लागते, म्हणते आले होते गुरुजी पण असे काही बोलले नाहीत ते. तर मानिनी म्हणते असं कसं काय होईल, ते आले होते म्हणजे काही ना काहीतरी बोलले असतीलच ना. तर काव्या म्हणते हो बोलले ना, तुमच्याबद्दल बोलले, विक्रम काकांच्याबद्दल बोलले. तर मानिनी म्हणते आमच्या दोघांच्याबद्दलच बास एवढंच बोलले. तर काव्या खोटं बोलू लागते, म्हणते हो त्यांनी असं सुद्धा सांगितलंय की पूजा काहीतरी करायची आहे पण आत्ता पूजेचा मुहूर्त वगैरे नाहीये, नंतर असेल तर मी फोन करून कळवेन. असं ती बोलत असताना मानिनी तिला मध्येच थांबवते आणि नक्की का असं विचारते. तर काव्याला तेव्हा थोडासा धक्काच बसतो आणि काव्या म्हणते हो पण असं का विचारताय काकू? तर मानिनी म्हणते अगं तुला माहिती आहे ना काव्या, गुरुजींना कोणाचा सुद्धा चेहरा बघून वाईट चांगलं सगळं काही सांगतात आणि काही जर कोणाचं वाईट घडणार असेल ना तर तो संकेत देण्यासाठी सुद्धा ते धडपडतात आणि येऊन स्वतः सांगतात आणि ते आले म्हणजे काहीतरी सांगितलं असेलच ना त्यांनी, असं तिने विचारल्यानंतर आता मात्र काव्या थोडीशी घाबरू लागते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पार्थ गणपती बाप्पासमोर हात जोडून उभा असतो आणि तो बाप्पासमोर प्रार्थना करत असतो, म्हणतो की बाप्पा काव्याला ना माझ्या आयुष्यामधून जाऊच देऊ नकोस. आणि दुसरीकडे मात्र काव्या तोच त्या दोघांचा म्हणजे जीवाचा आणि तिचा फोटो घेऊन बसलेली असते आणि त्या फोटोकडे बघत म्हणत असते जन्मेजय आणि माझ्यामध्ये आता काही नातं उरलेलं नाहीये आणि त्याच्यावरती माझं आता अजिबात प्रेम नाहीये, पण काही आठवणी ना अशा सहज पुसल्या जाणार नाहीयेत असं म्हणून त्या फोटोमागची ती कविता बघत असते. तर नेमकं त्याच वेळेला दुसरीकडे मानिनी पार्थजवळ येते आणि त्याला म्हणते लवकर प्रेमात पडा असं तिने म्हटल्यानंतर पार्थ मात्र खूपच खुश झालेला असतो. तर दुसरीकडे नंदिनी मात्र छान विसर्जनासाठी आवरून तयार झालेली असते आणि ती जरा काळजीत असते. ती म्हणते अजूनही जीवांचा पत्ता नाहीये, कुठं आहेत हे? तर नेमकं दुसरीकडे आता जीवाची बाईक बंद पडलेली असते आणि तो कोणाकडे तर मदत मागत असतो आणि मागूनच एक्सक्यूज मी अशी हाक मारतो. तर तेव्हा ती व्यक्ती मागं वळते आणि ती चक्क काव्य असते आणि तेव्हा जीवा तिच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो अगं तू आणि इथे? तर तेव्हा काव्या त्याच्याकडे बघत असते आणि काही न बोलता ती शांतपणानेच त्याच्याकडे बघत असते. तर मित्रांनो आता काव्या गुरुजी जे काही तिला म्हणालेले असतात ते सर्व आता ती जीवाला सांगणार असंच इथे दिसत आहे. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.